आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा. संभाजी आरमार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळ्याचे आयोजन डॉक्टर निर्मल कुमार फडकुले पटांगणात करण्यात आले होते. सर्वप्रथम छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, माजी उपमहापौर नानासाहेब काळे, माजी नगरसेवक अनंत जाधव, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष मतीन बागवान, रयत शेतकरी संघटनेचे नामदेव पवार, धाराशिव माजी नगरसेवक पिराजी मंजुळे, विकास सावंत, सुभाष पवार, ॲडव्होकेट महेश जगताप, भाऊसाहेब रोडगे, पंकज पाटकर, शिवसेना महिला शहर प्रमुख प्रिया बसवंती, राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षा चित्रा कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार देवेंद्रदादा कोठे, ॲडव्होकेट महेश जगताप, मतीन बागवान, अनंत जाधव, पिराजी मंजुळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष तात्यासाहेब वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, शहर प्रमुख सागर ढगे, शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य पाटील सर, राज जगताप, राजू आखाडे, गुरुनाथ औरंगे, मल्लिकार्जुन पोद्दार, सोमनाथ मस्के, प्रदीप मोरे, सागर दासी, सुधाकर करणकोट आदींसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.